आसलगाव जळगाव जामोद ते नांदुरा महामार्ग क्रमांक सोळावर आसलगाव ते खांडवी दरम्यान बहुजन वंचित युवा आघाडीचे जिल्हा महासचिव प्रकाश भिसे यांच्या कारवर गोळीबार झाल्याची घटना सव्वीस जून रोजी घडली होती. त्यामध्ये प्रकाश भिसे यांच्या तक्रारीवरून अज्ञात आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गोळीबार प्रकरणाची जळगाव जामोद पोलिसांकडून चौकशी करण्यात आली असता त्यामध्ये भिसे यांच्या गाडीवर झालेल्या गोळीबारामध्ये गाडीच्या काचेवर सापडलेल्या जिवंत काडतुसाच्या प्रथम बॅलेस्टिक रिपोर्टमध्ये त्या ठिकाणी कोणत्याही प्रकारची गोळी चाललेलीच नाही असे निष्पन्न झाले होते. गाडीच्या काचेमध्ये अडकलेल्या जिवंत काडतुसावरून भिसे यांच्या गाडीवर गोळीबार झालाच नसल्याचे समोर आले, परंतु त्या ठिकाणी जिवंत काडतूस कुठून आले हा एक मोठा प्रश्न पोलीस प्रशासनासमोर उभा राहिला होता. त्यामुळे पोलीस प्रशासनाने सदर कारतूस फॉरेन्सिक तपासणीसाठी नागपूर येथील प्रयोगशाळेत तपासणीसाठी पाठवले होते. त्यामध्ये सुद्धा सदर काडतूस जिवंत असल्याने तो कोणत्याही पिस्टलमधून चाललेला नाही असा अहवाल प्राप्त झाल्याने अखेर बनावट गोळीबार झाल्याप्रकरणी फिर्याद दाखल केलेल्या प्रकाश भिसे त्यांचे सहकारी सुनील बोदडे यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्याचे आदेश पोलिसांना प्राप्त झाले होते. त्यानुसार जळगाव जामोद पोलिसांनी गुन्हा दाखल करून प्रकाश भिसे व सुनील बोदडे यांना अटक करून दहा सप्टेंबर रोजी जळगाव जामोद न्यायालयासमोर हजर केले असता न्यायालयाने प्रकाश भिसे व सुनील बोदडे यांना पोलिसांनी मागितलेला पी सी आर नामंजूर करून जामीन मंजूर केला आहे. MCN news मराठीकरिता अर्शद इक्बाल, जळगाव.
सव्वीस जून रोजी आसलगाव खांडवी रस्त्यावर जे गोळीबार झाला होता त्यामध्ये तपासात पुढे काय निष्पन्न झाले?
आसलगाव ते खांडवीच्या दरम्यान फिर्यादी प्रकाश भिसे यांच्या फिर्यादवरून पोलीस स्टेशन जळगाव जामोद येथे क अपराध नंबर तीनशे एकसष्ट ऑब्लिक चोवीस कलम तीनशे एक्केचाळीस चारशे सत्तावीस चौतीस भादवीप्रमाणे दाखल होता. त्या गुन्ह्याचा तपास आम्ही केला असता त्या गुन्ह्यामध्ये फिर्यादीने सांगितले की त्यांच्या गाडीवर गाडीच्या काचा रॉडने पडून आणि समोरच्या गाडीवर एक जिवंत काडतूस सापडल्याने आम्ही त्याचा तपास केला असता आणि ते जिवंत काडतूस फॉरेन्सिक विभाग नागपूर येथे पाठवले असता त्यांचा अहवाल प्राप्त झाला आणि त्या अहवालावरून त्यांनी सांगितले की हे जिवंतच काडतूस आहे, हे कुठेही वापरले गेलेले नाही. त्यामुळे अशा या फिर्यादी आणि ते साक्षीदार सुनील बोदळे यांनी हे वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते असून त्यांनी खोटी प्रसिद्धी मिळवण्यासाठी असा बनाव केल्याचं तपासात निष्कर्ष निष्कर्ष आल्याने मान्य वरिष्ठांच्या आदेशाने त्यांच्यावर कलम एकशे वीस ब आणि एकशे सत्याहत्तर प्रमाणे त्या गुन्ह्यात कलमवाढ करून त्यांना नऊ नऊ दोन हजार चोवीस रोजी अटक करण्यात आली होती आणि आज दिनांक दहा नऊ दोन हजार चोवीस रोजी त्यांना मान्य न्यायालय जळगाव जामोद येथे हजर केले असता त्यांचा <clears throat> मान्य न्यायालय जळगाव जामोद यांनी पी सी आर कामी हजर केले असता त्यांना अ, मान्य न्यायालयाने एम सी आर करून त्यांना जामीन मंजूर केलेला आहे.
बरं, या प्रकरणामध्ये जे बुलेट काचामध्ये अ, लागली होती तर ते पिस्टलना चाललेली आहे की ते तशीच ठेवलेली होती?
हां. नाही नाही ते टोचलेली होती, जिवंत काडतूस होती ती.
मग आता पुढे आता कोर्टानं त्यांना जामीन मंजूर केली तर मग पुढे तपासामध्ये कसं काय?
तपासामध्ये आता सिद्ध होईल ना, चार्जशीट आता जाईल तेव्हा. आपला तपास तर आता फक्त ती गोळी कुठून आली याचा तपास बाकी.